नागपूर–जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर आज पहाटे मोठा अपघात थोडक्यात टळला आहे. कंटेनर चालकाला झोपेची डुलकी आल्याने कंटेनर थेट महामार्गाच्या मध्यभागी पलटी झाला आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र काही काळ महामार्गावरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती.
नागपूर–जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील खुमारी परिसरात पहाटेच्या सुमारास हा अपघात घडला. ट्रक चालक वाहन चालवित असताना झोपेच्या डुलकीत गेला आणि क्षणार्धात त्याचे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यामुळे कंटेनर थेट रस्त्याच्या मध्यभागी पलटला. अपघात इतका भीषण होता की दोन्ही बाजूंनी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. सुदैवाने या अपघातात कंटेनरचा चालक आणि कंडक्टर दोघेही सुरक्षित असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ही दिलासादायक बाब आहे. घटनेची माहिती मिळताच ओरिएंटल टोल प्लाझा खुमारी येथील कर्मचाऱ्यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. टोल कर्मचाऱ्यांच्या तत्परतेमुळे हायड्राच्या सहाय्याने पलटी झालेला कंटेनर रस्त्याच्या कडेला हलविण्यात आला आणि काही वेळातच महामार्ग वाहतुकीसाठी पुन्हा सुरू करण्यात आला. हा अपघात वाहन चालकांसाठी एक महत्त्वाचा इशारा असून दीर्घ प्रवास करताना पुरेशी विश्रांती घेणे किती आवश्यक आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.
या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी चालकांची निष्काळजीपणा मोठ्या दुर्घटनेचे कारण ठरू शकते. दीर्घ प्रवासात विश्रांती घेणे अत्यंत गरजेचे आहे.